नाजिम, हा जो पूल कोसळलेला आहे तो जीर्ण झाल्याचं सगळेच जण मान्य करतायत. या पुलाचा वापर ज्यावेळेला हा पूल वाहता होता त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे जे काही झालं असेल तो असेल, पण या पुलाचा वापर प्रामुख्यानं कुठून कुठे जाण्यासाठी केला जात होता, हा परिसर नेमका कसा आहे?
मी ते पूल तुम्हाला दाखवू इच्छितो. या बाजूला आर्मी एरिया आहे आणि आर्मी एरियापासून हा पूल जो आहे तो इथून अतिशय कमी रुंदीचा हा पूल आहे, चार फुटाचाच हा रुंदीचा पूल असू शकतो आणि तो इथून थेट इथं आपण बघतो एक मंदिर आहे, त्या मंदिरात जाण्यासाठी अनेक जण या पुलाचा वापर करतात. त्याचबरोबर मंदिराच्या पलीकडं एक गाव आहे आणि त्या गावातून ये जा करण्यासाठी हा शॉर्टकट जो आहे तो अवलंबण्याचा प्रयत्न इथल्या स्थानिकांकडून अनेकदा गेल्या वर्षापासून केला जातोय. खरं तर हा पूल थोडा जीर्ण झाला होता, तो धोकादायक होता आणि म्हणूनच या पुलावरून कुणी वाहतूक करू नये, कुणी पायी जाऊ नये असं या ठिकाणी वेळोवेळी सांगितलं जात होतं. इथले स्थानिक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलूयात की हा पूल किती धोकादायक या ठिकाणी होता.
नमस्कार. मावळ तालुक्यातील kundmala येथील हा ब्रिटिशकालीन लोखंडी पूल अनेक वर्षांपासून सुरू आहे. kundmala या ठिकाणी जाण्यासाठी, पायी जाण्यासाठी किंवा दुचाकीवर जाण्यासाठी या पुलाची निर्मिती करण्यात आलेली आहे. परंतु हे असताना देखील रांजण खळगे हा भाग देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी प्रसिद्ध झाला.
हा धोकादायक किती होता पूल, ते किती वेळा सांगितलं होतं प्रशासनाने की जाऊ नये,
त्यामुळे खूप वेळा सांगितलं होतं, परंतु धोकादायक असल्यामुळे येथील तत्कालीन स्वर्गीय आमदार दिगंबरदादा भेगडे असतील, माजी आमदार बाळाभाऊ भेगडे असतील, यांच्या प्रयत्नातून नवीन पुलाची देखील मागणी या ठिकाणी शासनाने मान्य केली होती. नवीन पुलाचं सर्वेक्षण व वर्क ऑर्डर देखील निघाली होती, परंतु स्थानिकांची मागणी होती की आम्हाला जाय
तरी पण लोक मात्र त्याच्यावरून जात होते.
हो जाय करण्यासाठी तात्पुरता नवीन ब्रिज हो होईपर्यंत आम्हाला तात्पुरता तरी जाण्या येण्यासाठी परवानगी द्यावी. त्या अनुषंगाने शासनाने या ठिकाणी जाण्या येण्यासाठी परवानगी दिली होती, परंतु स्थानिकांच्या जाण्या येण्या जाण्या येण्यामुळे हा पूल पडलेला नाहीये. येथील रांजण खळगे असल्यामुळे पर्यटकांची मोठी गर्दी शनिवार रविवारी असल्याने
बरोबर, पर्यटकांची इथं मोठी गर्दी असते, तुम्ही पण इथं वारंवार येत असाल, काय परिस्थिती आहे, हा किती धोकादायक पूल होता?
नाही, खूप धोकादायक पूल होता. त्याची निकृष्ट दर्जाचा हे झालं होतं त्याचं, आणि त्याच्या पाट्या पण लिहिल्या होत्या की, आणि स्थानिक ग्रामस्थ पण इथले परि- हे होते, प- त्रस्त होते. कारण की काय व्हायचं की इथं शनिवारावर इतकी गर्दी व्हायची की आता गेल्या आठवड्यात असं झालं की एकाला इमर्जन्सी आली होती दवाखान्याची, तर पाऊण तास लागला होता इथून स्टेशन पर्यंत रोडला पर्यंत.
बरोबर आहे, रोड पण इथला खूप हे आहे, निमूट आहे. आपण थोडंसं रेस्क्यू कशा पद्धतीने अजून सुरू आहे हे दाखवूयात प्रेक्षकांना, कारण हा जो इंद्रायणी नदीचा kundmala आहे, ज्याच्यावरती हा kundmala आहे तो इंद्रायणी नदीवरती आहे आणि इथं आपण बघू शकतो की रेस्क्यू जे आहे ते परत एकदा जवान जे आहेत ते या ठिकाणी तैनात आहेत.
क्रेन जी आहे ती आणलेली आहे, कारण क्रेनच्या साहाय्यानं हे जो लोखंडी सांगाडा आहे तो बाहेर काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. तिथं आपण बघू शकतो एनडीआरएफ चे जवान आहेत, इथल्या मावळ तालुक्यातल्या काही खाजगी संस्था आहेत जे बचाव कार्यात नेहमीच सक्रिय असतात. शिवदुर्ग रेस्क्यू टीम असेल किंवा मावळ वन्यजीव टीम असेल, हे सगळे जवान जे आहेत त्या ठिकाणी पाण्यात आत्ता आहेत. पाण्याचा प्रवाह थोडा कमी आहे, परंतु तो सुद्धा धोकादायक नक्कीच आहे, कारण मागं बंधारा आहे आणि या बंधाऱ्यातून पाणी जे आहे ते मोठ्या प्रवाहानं या ठिकाणी येत असतं आणि याचाच आनंद घेण्यासाठी इथं पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. आज रविवार असल्यामुळं हे सगळे पर्यटक इथं आलेले होते आणि याच पुलावरती ते मोठ्या संख्येने उभे होते. जवळपास दीडशे ते दोनशे पर्यटक इथं होते आणि तो जीर्ण झालेला पूल जो आहे तो या पर्यटकांच्या ओझ्यानं अगदी दुचाकी सुद्धा आपल्याला या पुलावरती दिसत आहेत आणि ते वाहून गेलं. आणि त्याच्यानंतर इथं हा जो भाग आपण इथं बघतोय हा kundmala, जिथं पाण्याचा प्रवाह मोठा असतो आणि त्यामुळेच जे अनेक पर्यटक आहेत ते पडून इथं आलेले होते आणि इथल्या काही जे स्थानिक होते त्यांनी जीवाची बाजी लावून पाच पर्यटकांना जे आहेत या ठिकाणी वाचवलं, परंतु तीन पर्यटक जे आहेत ते त्या लोखंडी सांगाड्यात अडकून राहिले आणि ज्यांचा यामध्ये मृत्यू झाला अशी माहिती जी आहे ते इथल्या स्थानिक प्रशासनाकडून दिली जाते. पाच जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. आणखी कुणी मिसिंग आहे का याबाबतची सुद्धा खातरजमा केली जाते. सध्या हा पुलाचा सांगाडा जो आहे तो बाहेर घेण्याचं काम युद्ध पातळीवरती या ठिकाणी सुरू असल्याचं आपण एकंदरीत पाहतोय. हा kundmala आपण बघूयात कसा आहे नेमका, कारण पर्यटक इथं काय येतात हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याला kundmala का म्हणतात, तर हे जे काही पठार आहेत या पठारांच्या मधून हा पाणी जे आहे ते वाहत असतं आणि ते या पर्यटकांना आकर्षित करतं. आपण बघू शकतो की हे असे या पठाराच्या मध्ये जे आहे ते अशा प्रकारे हा पूर्ण दगड आहे, दगडाच्या मधून हे पाणी जे आहे ते या ठिकाणी जात असतं. टप्प्याटप्प्यानं असेच आपल्याला दगड आणि त्याच्यामध्ये हे सगळं पाणी जे आहे ते वाहताना दिसत असतं आणि याच दगडांवरती अनेक पर्यटक येऊन उभे ठाकलेले असतात आणि त्यांचा यामध्ये अनेकदा वाहून गेल्यानं सुद्धा जो आहे तो जीव गेलेला आहे. आणि हेच जे डोंगर आहे, हा जो kundmala आहे हा पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित नेहमी जो आहे तो या ठिकाणी करतो आणि त्यामुळेच आज सुद्धा या ठिकाणी हे पर्यटक आलेले होते जे मोठ्या संख्येने या निकृष्ट दर्जाचा जो जो जीर्ण झालेला पूल होता त्याच्यावरती या ठिकाणी उभे ठाकले आणि त्यांच्या या उभे ठाकल्यानं हा पूल जो आहे तो कोसळला आणि पर्यटक जे आहेत ते यामध्ये अडकून राहिले. तिघांचा मृत्यू झाला, पाच जण बचावलेले आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. दीपक,
नाजिम, खरं तर या सगळ्यामध्ये आता पुलाचा सातत्यानं प्रश्न या निमित्तानं उपस्थित होणार आहे तो म्हणजे की हा पूल जीर्ण झालेला होता आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील आता माध्यमांना प्रतिक्रिया देताना देखील सांगितलेलं होतं की नवीन पूल प्रस्तावित आहे, आठ कोटी त्यासाठी मंजूर देखील करण्यात आलेले आहेत. हा जो पूल होता हा शॉर्टकट म्हणून गावकरी वापरायचे हे देखील आता त्यांनी आपल्यासोबत असताना सांगितलेलं होतं. त्यामुळे या गावकऱ्यांना आता पर्यायी मार्ग नेमका कुठला असणार आहे?
सध्या आपण बघू शकतो हा पूल जो आहे तो ज्या पद्धतीनं इथं उभारण्यात आलेला आहे आणि जे आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की आठ कोटी रुपये नव्या पुलासाठी आहेत, परंतु ते काम अद्यापही कुठेही सुरू झाल्याचं या ठिकाणी निदर्शनास येत नाहीये. त्याच्यामुळं आता हा आधीच पूल जो आहे तो या ठिकाणी बंद करण्यात आलेला होता. त्याच्यामुळं लोकांना जे आहे तो इथून मोठा वळसा जो आहे तो मारून यावं लागतं आणि हाच वळसा टाळण्यासाठी हे मंडळी जे आहे ते अशा प्रकारे हा शॉर्टकट जे आहे ते मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. आणि हा तर खूप धोकादायक पूल झाला होता. तर आता जे एका आपण स्थानिकांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी सांगितलं की हा ब्रिटिशकालीन पूल जो आहे तो या ठिकाणी होता आणि ब्रिटिशकालीन म्हणजे जवळपास शंभर वर्ष तर झालेच असावेत या पुलाला आणि त्याच्यामुळं हा किती जीर्ण झाला असेल याच्यावरून आपल्याला अंदाज जो आहे तो आपण बांधू शकतो. आणि हा तरीही याच्यावरून सगळेजण प्रवास जे आहेत ते वाहतूक जे आहे ते या ठिकाणी करताना दिसत होते, कारण दुचाकी आत्ताही त्या पुलावरती आपल्याला एक दोन तीन चार दुचाकी जे आहेत ते या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे जीर्ण झालेल्या पुलावरून दुचाकीवरून या ठिकाणी प्रवास होत होता, पर्यटक या ठिकाणी तिथं येऊन उभे राहत होते आणि अशा प्रकारे या शॉर्टकटचा फायदा जो शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला जात होता. मात्र तो आता जीवावर या ठिकाणी अनेकांच्या बेतलेला आहे, तिघांचा जीव गेलेला आहे आणि आता सध्या तरी इथं हा पूल आता बंदच असणार आहे. आणि आता दुर्घटना झाली आहे म्हटल्यानंतर आपलं प्रशासन किती खडबडून जागं होते आपण पाहतो आणि त्यामुळे जे आठ कोटी प्रस्तावित आहेत या पुलासाठी त्या अनुषंगाने आता खडबडून झालेलं हे प्रशासन तातडीनं या पुलाचं काम सुरू करेल आणि इथं पूल पुन्हा एकदा उभं राहील अशी अपेक्षा या ठिकाणच्या स्थानिकांकडून केली जाते. दीपक
जेव्हा आपण पाहतो की अशी एखादी दुर्घटना होते त्यावेळेला स्वाभाविकच बघ्यांची गर्दी, हौशे नवशे गवशे देखील जमत असतात. आता देखील या ठिकाणी मोठी गर्दी देखील झालेली आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्यामध्ये आता बचाव कार्य नेमकं कसं सुरू आहे आणि त्या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती आहे?
दीपक जसं तू म्हणाला की एखादी दुर्घटना घडली की बग्यांची गर्दी ही मोठ्या संख्येने होते, आपण बघू शकतो चहू बाजूने आपल्याला हे बगे जे आहेत ते या ठिकाणी दिसत आहेत. जिकडे नजर जाईल तिकडे हे सगळे बगे जे आहेत ते येऊन उभे ठाकलेले आहेत. नेमकं काय घडलंय हा त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न हा जो आहे तो तो ते करतायत, परंतु हे खूप धोकादायक आहे कारण इथं अजूनही बचाव कार्य जे आहे ते सुरू आहे. आपण बघू शकतो जो लोखंडी पूल जिथून वाह वाहून गेला, जिथून पडलेला आहे, तिथं अद्यापही बचाव कार्य जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. जे लोखंडी सांगाडा आहे तो कट करण्यासाठी तिथं मशिनरी जी आहे ती आणलेली आहे आणि ती कट करून ती क्रेनच्या साह्यानं बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. दुसरीकडं आपण बघू शकतो थोडंसं लांब आहे, परंतु ndrf ची पथकं जी आहेत ती तिकडं अतिशय दूर जे आहेत ते कुणी वाहून गेले का याची खबरदारी घेत आहेत आणि तपास करत आहेत की कुणी आणखी पर्यटक असतील किंवा इथले स्थानिक असतील ते या कुंडमाळ्यामध्ये वाहून गेलेत का, त्यांचाही शोध घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. दावा केला जातोय की अजून कुणी नाहीये, मात्र कुणी कुणाची जर तक्रार आली तर त्याच्या आधीच आपण सगळं शोधकार्य या ठिकाणी घेऊयात आणि कुणी यामध्ये अडकलं असेल तर त्यांना बाहेर काढूयात, यासाठीची ही सगळी खबरदारी प्रशासनाकडून घेतली जाते. दुसरीकडे हे युद्ध पातळीवरती सगळं हे कार्य चालू आहे. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की हे हा जो kundmala आहे हा इंद्रायणी नदीवरती आहे. lonavala तून या नदीचा जे सुरुवात आहे तिथून झालेली आहे, उगम पावलेली आहे आणि तिथून ही maval taluka तून या ठिकाणी येऊन पोहोचते आणि इथून पुढं ती dehu alandi या भागामध्ये जाते, कारण ही तीर्थस्थळं जी आहेत ती या इंद्रायणी नदीच्याच तीरावरती स्थिरावलेली आहेत आणि त्याच्यावरतीच हा kundmala जो आहे तो इथल्या पर्यटकांना आकर्षित करत असतो. इथं आपण बंधारा बघू शकतो. या बंधाऱ्यावरून जेव्हा पाण्याचा प्रवाह, पाऊस मोठा होतो त्यावेळेला खळखळ पाणी या ठिकाणी वाहत असतं आणि हे डोंगर मागाशी आपण दाखवले, या डोंगरांच्या मधून हे पाणी ज्या वेळेला वाहतं त्यावेळेला सुद्धा पर्यटकांना इथं राहवलं जात नाही. अनेक पर्यटक या पाण्यामध्ये उतरण्याचा त्यांना मोह या ठिकाणी आवरता येत नाही, ते या ठिकाणी उतरतात, सेल्फी काढण्याचा प्रयत्न करतात आणि अनेकदा इथं ते वाहून सुद्धा गेले. त्याच्यामुळे प्रशासनाने पोलीस असतील किंवा या ठिकाणची काही बचाव पथकं आहेत त्यांना वेळोवेळी इथं तैनात केलेलं असतं, परंतु ती संख्या या पर्यटकांच्या दृष्टीनं खूप कमी आहे आणि म्हणूनच आजही जसा स्थानिक आमदारांनी दावा केला की इथं पोलीस होते, काही प्रशासनाने ठेवलेली लोकं होती, त्यांनी या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु कुणी थांबलं नाही.
हो हो
साहजिक आहे, दीडशे दोनशे लोक जर असतील तर
दीडशे दोनशे लोक साधारणपणे या जीर्ण पुलावर गेले होते आणि त्यानंतर असा अपघात आपल्याला झालेला पाहायला मिळाला.